TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची येथील पिंजण परिवारातील आदर्श माता कैलासवासी श्रीमती कृष्णाबाई शंकर पिंजण यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्त पारायण सतीश महाराज काळजे यांची कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी बोलताना हरिभक्त पारायण सतीश महाराज काळजे यांनी आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असे सांगून आपण आपल्या आईवडिलांना उतारवयात चांगला सांभाळ करावा आणि त्यांनी दिलेल्या आपल्या जन्माचं सार्थक करावं. आज पिंजण परिवाराच्या वतीनं त्यांच्या आदर्श माता कैलासवासी श्रीमती कृष्णाबाई शंकर पिंजण यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांनी त्यांच्या मातेच्या स्मरणार्थ भव्य कीर्तन सेवा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं. आज या मातेच्या वयानुसार जर विचार केला तर या कुटुंबातील सर्व सदस्यांनी या मातेची अखंडपणे सेवा केली, म्हणून तर या मातेला इतकं मोठं आयुष्य लाभलं. आपणही आपल्या मातापित्यांची अखंडपणे सेवा करावी असा उपदेश यावेळी हरिभक्त पारायण सतीश महाराज काळजे यांनी दिला. या प्रसंगी उरुळी देवाची गावचे भूषण हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडाळे महाराज, श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडाळे मास्तर, शासननियुक्त नगरसेवक राकेश झांबरे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री दादासाहेब भाडाळे पाटील, होळकरवाडी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव झांबरे, डांगे पंच मंडळ दिंडी चालक हरिभक्त पारायण नानासाहेब झांबरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र झांबरे, देवस्थानचे विश्वस्त रवींद्र सातव, हरिभक्त पारायण कैलास मासाळ, श्री गारगोटे महाराज, शिवव्याख्याते राकेश पिंजन, शिवभक्त कृष्णा बाप्पू ढेरंगे, विणेकरी निलेश महाराज भाडळे, ख्यातनाम तबलावादक उमेश साळुंके, महेश साळुंके, हरिभक्त पारायण अशोक महाराज भाडळे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण मोडक, मृदुंगवादक कार्तिक महाराज ढेरंगे, प्रगतशील शेतकरी बाजीराव पिंजन, संभाजी पिंजन, हरिभक्त पारायण तात्यासाहेब पिंजन, रामदास तांगडे तसेच अनेक मान्यवर आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं आयोजन समस्त पिंजन परिवाराच्या वतीनं करण्यात आले होते. सूत्रसंचालन शिवव्याख्याते राकेश पिंजन यांनी केले आणि आभार प्रदर्शन शिवभक्त कृष्णा बापू ढेरंगे यांनी मांडले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.